श्रिया श्रिया.
तुझं नाव काय बेटा? पूर्ण नाव सांग ना.
मेघराज श्रिया मेघराज खरात धावडे.
तुझं नाव?
कृष्णा वाघमोडे. कृष्णा वाघमोडे.
इंद्रजित नाव आहे तुझं. इंद्रजित कृष्णा वाघमोडे म्हण.
इंद्रजित कृष्णा वाघमोडे.
हम्म.
तनुजा इंद्रजित.
तनुजा.
तनुजा ज्ञानोबा वाघमोडे.
छान.
धनश्री उत्तरेश्वर तागडे.
छान.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी सखाराम गिरी. अर्चना बालू जाधव.
काय काय?
अर्चना बालू जाधव.
आवाज काढ ना.
अर्चना बालू जाधव. निशा जाधव बालू जाधव.
हा.
निशा जाधव बालू.
निशा बाळू जाधव.
जाधव. पायाला पायाला कोळी.
हा. छान.
कार्तिक मिळून कोळी.
कितवीला शिकतो बेटा तू? कितवी मध्येस?
पहिलीला. लखन दत्ता जाधव.
छान. हा, तुझं नाव नाव सांग.
आदित्य कृष्णा तरकशे.
हा.
आदित्य कृष्णा तरकशे.
छान. कुठून आलास? कुठून आलास? गावाचं नाव?
दावडी.
छान, हुशार आहे हा कृष्ण.
आमचं नाव दावली.
आदित्य.
दावली आमचं नाव.
अगं, तुझं नाव सांग बेटा.
पापी ही.
नका ग हसू. हा, सांग, काय नाव आहे बेटा?
मुचिन अलाउद्दीन.
हा. बघ, तुझं नाव आहे यास्मीन मोहसिन शेख म्हण.
यास्मीन मोचिन शेख.
म्हण, यास्मीन मोहसिन शेख.
यास्मीन मोचिन शेख.
तुझं गावाचं नाव?
थातेफळ.
तुझ्या गावाचं नाव काय आहे?
लोखंडी थातेफळ.
छान, टाळ्या वाजवा. बघा किती हुशार आहे ती. आधी तुम्हाला हसायला आलं, पण नंतर तिला बरोबर आलं बघा.